ladki bahin yojana या योजनेचा 11वा हप्ता, 11वा हप्ता म्हणजे मे महिन्याचा, मे महिना आत्ताचा जो मे महिना आहे या मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचं वितरण अजून बाकी आहे. यापूर्वी आपल्याला एप्रिलच्या 10व्या हप्त्याचं वितरण झालेलं आहे आणि आता बघता बघता 11वा हप्ता आणि या हप्त्याची म्हणजेच मे महिन्यातल्या 11व्या हप्त्याची आपण वाट पाहत आहोत. बघा, आणखी एक हप्ता जर जोडला तर 12 महिने होते, तब्बल एक वर्ष, म्हणजे एवढी योजनेला चालू होऊन जवळपास एक वर्ष होते आलं आहे, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. असो, एप्रिलचा हप्ता म्हणजेच 10वा हप्ता, या हप्त्याचं वितरण चालू आहे का? तर लक्षात ठेवा, 2 तारखेपासून आजच्या 6 तारखेपर्यंत या हप्त्याचं वितरण अजूनही चालू आहे. काही लाभार्थ्यांना पैसे आले नसतील तर नक्कीच पैसे येतील आणि जर नाही आले तर मी आज कम्युनिटी पोस्टमध्ये एक जे आहे कम्युनिटीमध्ये पोल घेतलेला आहे, तर तो अवश्य तुम्ही वाचा आणि त्यामध्ये पार्टिसिपेट व्हा. एप्रिलचा हप्ता मिळाला आहे, आता मेच्या महिन्याची म्हणजेच 11व्या हप्त्याची सर्व लाभार्थ्यांना आता उत्सुकता किंवा वाट बघत आहेत की हा हप्ता कधी येणार. तत्पूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट इथे सांगू इच्छितो. बरेचसे काही ठिकाणी तुम्हाला असं पण कळेल की वितरण चालू झालं आहे मेच्या महिन्याचं, 10वा हप्ता आणि 11वा हप्ता एकत्रित मिळत आहेत किंवा इतके इतके पैसे मिळत आहेत. तर असं सर्रास जे आहे कुठेही घडत नाही. एप्रिलच्या हप्त्याचंच वितरण झालेलं आहे, त्यामध्ये पण 1500 आणि 500 रुपये एवढेच मिळत आहेत. 1500 रुपयाच्या वर एकालाही पैसे मिळत नाही आणि ज्यावेळेस मिळतील त्यावेळेस तुम्हाला मी पुराव्यासहित दाखवेल, असं तुम्हाला हवेमध्ये बोलणार नाही. पण तुर्तास तुम्ही इथे प्रमाणिक अपडेट पाहत असतात आणि तुम्हाला माहिती आहे आपण जे सांगतो ते ऑथेंटिक सांगत असतो. तर त्याचप्रमाणे या महिन्याचं म्हणजे आता बरेचसे लोक आता हेच विचारत आहेत की मे महिना कधी येणार, मे महिना कधी येणार, मे महिन्याचं वितरण कधी होणार, म्हणजे 11व्या हप्त्याचं, कारण त्यांना आतापर्यंत 10वा एप्रिलचा हप्ता मिळालेला आहे, मेच्या महिन्याचे ते वाट पाहतायत. आपण आता डायरेक्ट त्या महिन्याच्या बद्दल जे आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये माझा अंदाज सांगणार आहे आणि तुम्हाला माहिती आहे की आपला अंदाज जवळपास तो एक जवळजवळ म्हणजे एकदम जवळ त्याला जाऊन मॅच होतो असं म्हणत नाही मी, 100% मॅचच होतो, हीच डेट असणार वगैरे वगैरे तसं नाही, पण किमान तुमची दिशाभूल होऊ नये, तुम्हाला त्या परिस्थितीमध्ये तुम्ही गोंधळू नाही, तर त्या संदर्भात मी तुमच्या मनामधले जे काही डाऊट्स असतात ते अगदी कमी वेळेमध्ये काढण्याचा प्रयत्न करतो. मे महिना म्हणजेच 2025चा आणि या महिन्यामध्ये एकूण दिवस आहेत 31, म्हणजे 31 दिवस आहे. आज तारीख आहे 6, आज आहे मंगळवार. आजपर्यंत पण लाभार्थ्यांना वितरण चालू असेल, जे लाभार्थी एप्रिलच्या 10व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. मुख्य मुद्दा की मग आता आपला मेचा कधी मिळणार? आता एप्रिलचा आला आमच्या खिशामध्ये, पण आता मेचा लाभ कधी मिळणार याबद्दल सांगा सर. बघा, या महिन्याचा जर आपण विचार केला, तर कधी पण आपण पाहत आहोत की महिन्याचा लाभ हा महिन्याच्या शेवटी मिळतो. मागच्या महिन्यामध्ये म्हणजेच कोणत्या एप्रिलच्या महिन्यामध्ये सर्व ठिकाणी, सर्व सोशल मीडिया, सर्व न्यूज चॅनल, सर्व ठिकाणी एप्रिलच्या महिन्याचा आवाज उठवला गेला, त्यामुळे सरकारने लवकरात लवकर तुम्हाला हप्ता दिला. ती आहे सोशल मीडियाची, ती आहे या सोशल माध्यमांची पॉवर.
त्यामुळे लक्षात ठेवा, कोणत्याही योजनेचा जेवढा आवाज उचलला जाईल तेवढा सरकार जे आहे त्या गोष्टीची दखल घेते, हेही आपण समजून घेतलं पाहिजे आणि त्या संदर्भात सरकारचं अभिनंदन पण केलं पाहिजे, कारण सरकारने तशा परिस्थितीमध्ये त्यांनी दिलेला शब्द पाळला आणि तुम्हाला एप्रिलचा हप्ता दिला. पण आता मग मे महिन्याच्या संदर्भात आपण एक गोष्ट लक्षात घेऊयात की मे महिना जो आहे आज 6 तारीख आहे आणि पुढचे 10 ते 15 दिवस किमान सांगवलं मी तुम्हाला, किमान 10 ते 15 दिवस पकडा बघा. 15 दिवस जे आहे ना, हे सध्याचं वातावरण कसं आहे देशाचं हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. पुढचे किमान 15 दिवस म्हणजे आज 6 तारीख आणि इथून पुढे पुढे 15 दिवस म्हणजे 20 तारीख जवळपास, या दिवसांमध्ये देशाचं जे वातावरण जर आपण पाहिलं तर जवळपास युद्धजन्य परिस्थितीच्या प्रमाणे झालेलं आहे. पण त्याचा काय आपल्या लाडकी बहीण योजनेवर काय असा ॲज सच फरक पडणार नाही. पण शेवटी देश पुढे, देश प्रथम या पद्धतीने. आणि तुम्हाला माहिती आहे की सध्या पाकिस्तान पण जर जास्तच कुरापती करत आहे, त्यामुळे या संपूर्ण गोष्टींचा अंदाज जर घेतला तर पुढील किमान 15 दिवस ते 10 दिवस ते 15 दिवस हे वातावरण त्याच्या इर्दगिर्दच राहणार आहे. कशाच्या? ह्या युद्धजन्य परिस्थितीच्या. या महिन्याचा जर पुढचे 10-15 दिवस घातले आणि आपण या एकंदरीत महिन्याचा संपूर्ण तारखांचा विचार केला तर स्पष्ट सांगून देतो, पटकन सांगतो आहे, 31 तारीख जी आहे ही वितरणाची अंदाजित तारीख असू शकते. बघा, 31 तारीख ही आपली अंदाजित वितरणाची तारीख आहे, म्हणजेच हे मे महिन्याचं वितरण हे या महिन्याच्या शेवटीच जाणार आहे. हालाकी या महिन्यामध्ये अशा 1-2 तारीख आहेत की तिथे पण वितरण होण्याची शक्यता आहे, पण जसं की 28 तारीख असू शकते का, जसं की बघा 31 तारीख असू शकते का. 31 तारीख तर ही अंदाजित तारीख मी सांगायलो आहे की आपली 31 तारीख आहे. 31 तारखेचं तुम्हाला पहिलं महत्त्व सांगतो. 31 तारीख जी आहे मे महिन्याची ही खूप म्हणजे खूपच महत्त्वाची आहे, कारण की या तारखेला अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. कोणाची? अहिल्याबाई होळकर यांची जयंती आहे. तारीख किती? 31 मे 2025 आणि त्या दिवशी वार यायला आहे शनिवार. लक्षात ठेवा, मेचा जरी हा शेवटचा महिना असला, शेवटची तारीख असली, मी सांगितलं तुम्हाला 10-15 दिवस तर आपले का कोणत्या गोष्टीच्या संदर्भात राहणार आहेत आसपास, तर या महिन्याच्या मग बाकी जर त्याच्यानंतरच्या तारखा पाहिल्या तर त्याच्यामध्ये 1-2 तारीख सोडल्या तर फक्त आपल्याकडे एकच जी आहे चांगली तारीख आहे आणि ती म्हणजे 31 तारीख, मे 31 महिन्याचा अगदी शेवट. आता तुमच्यापैकी असे पण काही लाभार्थी असतील ते म्हणजे सर खूप दूर झालं वगैरे, तर दूर वगैरे काही झालेलं नाही, एरवी पण आपल्याला लाभ हा महिन्याच्या शेवटी मिळतो. पण याच्यामधनं तुम्हाला 2-3 गोष्टी क्लिअर झाल्या असतात. आपली अंदाजित तारीख तुम्ही मला खूप वेळ विचारू लागला की सर आता मेचं सांगा, मेचं सांगा, मेचं सांगा, आणि मी पण पाहतो आहे की बरेचसे लाभार्थ्यांना जे आहे चुकीच्या पद्धतीने तुम्हाला जर माहिती जात असेल, जसं की बघा 2 हप्ते एकत्रित मिळत आहेत किंवा तुम्हाला या महिन्याचं पण वितरण चालू झालं आहे, जसं की मेचं चालू झालं आहे, एप्रिलचं चालू झालं आहे, मग तुम्ही त्याच्यातून जास्त गोंधळता. तर तसं आता तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर केला आहे. यापेक्षा मला नाही वाटत आणखी तुमच्या मनामध्ये काही शंका कुशंका बाकी राहिली असेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबेल, जास्त अननेसेसरी व्हिडिओ मोठा करणार नाही. पण मेचा महिना आपली अंदाजित तारीख ही 31 मे असणार आहे. असं नाही की 100% आपलीच तारीख येणार आहे, पण मात्र ॲश्युरिटी जी आहे तर ती मात्र 31 तारीखच आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली नेहमीप्रमाणे कमेंट्समध्ये मला विचारू शकता. धन्यवाद.